जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या विरोधात सकल हिंदू समाज भंडारा नगरतर्फे भंडारा बंद आणि जाहीर विशाल निषेध मोर्चाचे आयोजन दिनांक 29 एप्रिल रोजी करण्यात आले होते. सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान हा जाहीर निषेध मोर्चा जलाराम मंगल कार्यालय चौक येथून निघाला. त्यानंतर मोर्चा गांधी चौक, पोस्ट ऑफिस चौक, मुस्लिम लायब्ररी चौक, डॉक्टर गवडी चौकातून नगर परिषद समोर गांधी चौक येथे पोहोचला. गांधी चौक येथे मोर्चाचे रूपांतर श्रद्धांजली सभेत करण्यात आले. रात्री 8:30 वाजता दरम्यान पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या 27 पर्यटकांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. या मोर्चात सामील झालेल्या नागरिकांद्वारे आपल्या मोबाईलचे टॉर्च सुरू करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्यासह सकल हिंदू समाज भंडाराचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि भंडारा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.